नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आतापर्यंत या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा पेन्शन हे प्रत्येक महिन्याला बँकेत मिळत होते, अर्थात बँकेत जमा होत होते. परंतु यामध्ये आता बदल करण्यात आला आहे. यापुढे नवीन पद्धतीने या लाभार्थ्यांना मानधन मिळणार आहे. त्यांना बँकेत जाण्याची पण आवश्यकता नसेल. तसेच मित्रांनो, अनुदानात वाढ करून दरमहा 1500 ऐवजी 3000 रुपये मिळणार. तर कशा पद्धतीने आता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा मानधन अर्थात पेन्शन मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत मानधन देण्यात येते. तर हे अनुदान आता त्याच महिन्यात थेट पोस्ट बँकेच्या माध्यमातून घरपोच देण्यात येईल अशी माहिती राज्य शासनातर्फे देण्यात आली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात दरमहा 1000 रुपयांवरून 1500 रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. तसेच डिसेंबर अखेरचे मानधन सर्वांना देण्यात आले आहे असे हसन मुश्रीफ यांनी सांगितले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा पहा. हे मानधन वाढवून 3000 रुपये करण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. पोस्ट बँकेच्या मदतीने सर्व प्रकारचे मानधन हे थेट घरपोच मिळण्याची सोय करण्यात येईल. तसेच आर्थिक निकषांची मर्यादा वाढवण्यात येईल. दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना मानधन देताना त्याचे निकष शिथिल करण्यात येतील. तेव्हा मित्रांनो, अनुदानात वाढ करण्याच्या प्रस्तावाला जर मंजुरी मिळाली तर लाभार्थ्यांना दरमहा 1500 ऐवजी 3000 रुपये पेन्शन मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.